Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
अमेरिकेची परिस्थिती एकेकाळी अशी होती की जगाचं नेतृत्व अमेरिका करत होती आणि जगात कुठेही समस्या जर दिसली, इराकमध्ये काहीतरी वादळ उठलेलं आहे, काय करायला पाहिजे, तर युद्ध करायला पाहिजे. तिथे कुवैतमध्ये काहीतरी झालेलं आहे, काय करायला पाहिजे, तर युद्ध करायला पाहिजे. अफगाणिस्तानमध्ये बंडाळी झालेली आहे, काय करायला पाहिजे, तर युद्ध करायला पाहिजे. म्हणजे या जगाच्या पाठीवर कुठल्याही ठिकाणी कोणतीही समस्या निर्माण झाली तर अमेरिकेकडे फक्त एकच त्याचं उत्तर होतं की त्याला युद्ध करायला पाहिजे. परंतु मित्रो, मी आपल्याला सांगू इच्छितो, या जगातले सगळे प्रॉब्लेम्स, सगळ्या समस्या जर सोडवायच्या असतील तर या जगाला युद्धाची नव्हे तर बुद्धाची गरज आहे आणि बुद्धाच्या शिकवणीने या जगातले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतील.